नाशिकमधील निफाड, चांदवड आणि येवला तालुक्याला अवकाळी पावसानं फटका दिलाय. उंबरखेड या ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस झाल्यानं द्राक्ष बागांमध्ये गुडघाभर पाणी साचलंय. त्यामुळे शेतकरी अडचणीत सापडलाय. मनमाडमध्ये अवकाळी पावसाचा रस्त्यांना फटका बसलाय. अवकाळी पावसामुळे रस्त्यांच्या खड्ड्यांमुळे दुरवस्था झाली आहे. रस्त्यांच्या दुरवस्थेमुळे वाहन चालकांसह नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. त्यामुळे रस्त्याच्या कामांच्या चौकशीसह रस्ता दुरुस्तीची मागणी नागरिकांनी केली आहे. नाशिकमधील अग्निशमन दलानं सुरक्षेसाठी कडक पावलं उचलायला सुरुवात केलेली आहे. फायर ऑडिट न करणाऱ्या आस्थापनांना महापालिका नोटीस पाठवणार आहे. शहरातील 253 हॉस्पिटलनं फायर ऑडिट न केल्यानं त्यांना नोटीस पाठवण्यात येणार आहे. महाराष्ट्र राज्य सहकारी आदिवासी विकास महामंडळातील आदिवासी बांधवांकडून खरेदी केलेल्या उच्च प्रतीचा तांदूळ खुल्या बाजारात विकल्याप्रकरणी आता पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर गेल्या आर्थिक वर्षात आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत रेणुका राईस मिलसोबत करण्यात आलेल्या कराराचं उल्लंघन करत हा थेट तांदूळ गुजरातमध्ये विकण्याचा प्रकार Zee 24 तासनं पुराव्यासह समोर आणला होता. नाशिक पोलिसांनी चोरट्यांच्या आंतरजातीय टोळीला अटक केली. वाहनांच्या काचा फोडून ही टोळी मौल्यवान वस्तू लंपास करत होती. तर या टोळीकडून 5,89,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. नाशिकच्या सिटी लिंक बस चालकानं महिलेचा रुद्रावतार अनुभवलाय. मुसळधार पावसात बस थांबवण्याचा प्रयत्न करूनही चालकानं बस थांबवली नसल्यामुळे लहान बाळासह महिला बसच्या मागे धावत गेली. मात्र तरी देखील बस निघून गेल्यानं महिला संतप्त झाली. नाशिकच्या सटाणा ताहराबाद रस्त्यावर ट्रक आणि मोटरसायकलमध्ये भीषण अपघात झालेला आहे. अपघातात मोटरसायकलवरील व्यक्तीचा जागीच मृत्यू झालाय. जयराम शहराज राजवंशी असं मृत्यू व्यक्तीचं नाव आहे. तर अपघात स्थळापासून मोटरसायकलला 90 ते 100 मीटर अंतरापर्यंत फरफटत नेल्याची माहिती मिळते.